नमस्कार. आर्थिक अडचण असेल तर लक्ष्मीपूजन कधी करावं ते आज आपण पाहूया. चैत्र शुक्ल पंचमी म्हणजे चैत्र नवरात्रात, पौष शुद्ध दशमी, श्रावण शुक्ल पौर्णिमा म्हणजे राखी पौर्णिमा या दिवशी लक्ष्मीपूजन केलेलं चांगलं असतं. या दिवसात जर आपल्याला काही आर्थिक कष्ट असतील, पैशाची चणचण असेल तर लक्ष्मी मातेचं 12 मंत्र उच्चारायचे, शांतीपूर्वक लक्ष्मी मातेच्या प्रतिमेचं पूजन करायचं, लक्ष्मी मातेला नमन करायचं. असं पूजन जी व्यक्ती करते त्या लक्ष्मीला भगवती लक्ष्मी मातेची प्राप्ती होते. घरात लक्ष्मी स्थिर होण्यासाठी मदत होते. ज्या घरात आर्थिक समस्या आहेत त्या हळूहळू कमी होतात. आता 12 मंत्र कोणते ते पाहूया. ओम ऐश्वर्याय नमः, ओम कमलाय नमः, ओम लक्ष्म्याय नमः, ओम चलाय नमः, ओम भूत्याय नमः, ओम हरिप्रियाय नमः, ओम पद्माय नमः, ओम पद्मझालाय नमः, ओम संपत्त्याय नमः, ओम उच्चत्याय नमः, ओम श्रियाय नमः, ओम पद्मधारिण्याय नमः. हे 12 मंत्र आपल्याला बोलायचे आहेत. सिद्धिबुद्धी प्रदे देवी भक्तिमुक्ती प्रदायिनी मंत्रपूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. द्वादशेतानि नामानि लक्ष्मी संपूज्यते पठेत स्त्रिया लक्ष्मी भवेत्तस्य पुत्रद्वारा भविष्य. आता वरीलप्रमाणे ज्या घरात लक्ष्मीची सेवा होते तिथे लक्ष्मी स्थिर होते आणि तुमचं आर्थिक संकट दूर होतं. धन्यवाद.